दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik सातपूर येथे महिलांची तसेच ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. तसेच पासबुक प्रिंट करण्यासाठी बाहेर मशीन ठेवलेले आहे, त्या देखील बंद असल्याचे निदर्शनास आले आहे व काही ग्राहकांनी देखील बोलून दाखवले आहे की आम्ही 2 ते 3 महिन्यांपासून चकरा मारत आहोत, तरीसुद्धा हे मशीन येथे बंदच आहे. ग्राहकांनी सुद्धा SBIच्या गेट बाहेर गर्दी केल्याचं दिसून येत आहे. तसेच गर्दी झाल्यामुळे काही लोकांना सुरक्षा रक्षकांकडून दुसऱ्या दिवशी येण्यासाठी टोकन दिले जात आहे. तसेच आलेल्या खातेधारकांना बसण्यासाठी कोणत्याच प्रकारची व्यवस्थाही करण्यात आलेली नाही. संबंधित व्यवस्थापकाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. लाडक्या बहिणीसुद्धा KYC करण्यासाठी गर्दी करताना दिसून येत आहे. Nashik सातपूर येथील स्टेट बँकेच्या व्यवस्थेची दयनीय अवस्था आपल्याला येथे पाहायला मिळते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.